तीच तीच भेंडीची भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल किंवा डब्याला जर भेंडीची भाजी दिली तर ती परत येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी चमचमीत आणि झटपट होणारी भेंडीची भाजी एकदा करून द्या. डबा फस्त होऊनच घरी येईल. मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी घेताना स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भेंडी ताजी आहे हे कसं ओळखायचं, तर देठ अशा पद्धतीने अलगद मोडत असेल तर ताजी भेंडी आहे असं समजायचं. तर आता आपल्याला भेंडीची भाजी कट करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने भेंडीची भाजी उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेते. तुम्हाला जसं हवं तुम्ही त्या पद्धतीने भेंडीची भाजी कट करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने उभ्या स्लाइसमध्ये आपल्याला भेंडीची भाजी कट करून घ्यायची आहे. सगळे भेंडी मी अशाच पद्धतीने कट करून घेते. तर हे पहा, सगळ्या भेंडी इथे मी अशा उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं हवा तुम्ही शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. तर आता भेंडीची भाजी अजिबात चिकट होऊ नये यासाठी 2 चमचे इथे तेल मी घेतलेलं आहे आणि हाय फ्लेमवर भेंडी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं, भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. तर आता आपल्याला हाय फ्लेमवर एक 3 ते 4 मिनटं ही भेंडीची भाजी चांगली अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता एक 3 ते 4 मिनिटांनंतरच याचा कलर चेंज झालेला आहे. आणखीन एक 2 मिनिट आपण याला परतून घेऊयात, म्हणजे अजिबात चिकट न होता अशी आपली भेंडीही तयार होते. तर आणखीन 2 मिनिटं मी हाय फ्लेमवर भेंडीची ही भाजी जी आहे ती भाजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी सुट्टी सुट्टी आपली ही भाजी झालेली आहे, कुठेही चिकट नाहीये. साईडला काढून घ्यायची आणि त्याच पॅनमध्ये इथे 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं असं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी घातल्यानंतर यामध्ये एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता लसूण हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण जितका जास्त घाला तितकी टेस्ट छान येते. तर आता 1 मिनिटभर परतल्यानंतर ही जी आपण तेलावर परतलेली भेंडी आहे ती यामध्ये घालायची आहे सगळी. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर बेसिक मसाले, कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, धनेपूड आणि जिरेपूड पाव पाव चमचा आणि हळद एक पाव चमचा यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट 2 ते 3 चमचे घातलेले आहेत आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याते लो गॅसवर झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला ही भेंडी चांगली अशी शिजू द्यायची आहे.
यावर आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं याला चांगली अशी वाफ येऊ द्यायची आहे. तर एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपली चमचमीत भेंडीची भाजी तयार होते. जर थोडीशी शिजायला कच्ची असेल तर आणखीन यावर झाकण ठेवून आणि 2 मिनिटं चांगली अशी वाफ द्यायची आहे. तुम्ही हवं तर अशा पद्धतीने चेक करून पाहू शकता. हे पहा, अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने चेक करून पाहू शकता की भेंडीची भाजी आपली शिजलेली आहे की नाही. आणि इथे आपली मस्त चमचमीत अशी लसुनी भेंडी तयार झालेली आहे. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आहे. अगदी झटपट तयार होते आणि अशा पद्धतीने चमचमीत भेंडीची भाजी तुम्ही डब्याला दिल्यावर का बरं ती फस्त होऊन घरी येणार नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू